मनपा निवडणुकीसाठी एक प्रभाग कितीही सदस्यांचा असला तरी यावेळी Nagpur च्या जनतेला बदल पाहिजे, त्यामुळे आगामी Nagpur मनपा निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगलं यश प्राप्त होईल असा विश्वास काँग्रेसचे नेते आणि आमदार विकास ठाकरे यांनी व्यक्त केलेला आहे. तर भाजप चोवीस तास निवडणूक मोडमध्येच असते. उद्या महानगरपालिका निवडणूक झाली तरी आम्ही सज्ज आहोत असं भाजप नेते संदीप जोशी यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीमध्ये भाजपचे एकशे वीस पेक्षा जास्त नगरसेवक हे Nagpur मध्ये निवडून येतील असं देखील जोशींनी म्हटलेलं आहे.
वाटते मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चारचाच प्रभाग होता आणि त्याही वेळेस काँग्रेस लढली होती. आमची तयारी पूर्ण झालेली आहे आणि सातत्यानं या जनतेने चारचा प्रभाग असो, दोनचा प्रभाग असो, तीनचा प्रभाग होतो, भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं होतं. परंतु महानगरपालिकेकडनं ज्या मूलभूत सोयीसंदर्भात नागरिकांच्या अपेक्षा आहे त्या आताही पूर्णत्वास आलेल्या नाही आणि प्रशासकीय काळात तर नागरिकांचे हाल झाले आहे. काँग्रेसची तयारी पूर्ण आहे, काँग्रेस लढत आलेली आहे. काँग्रेसची महानगरपालिकेत याआधी सत्तासुद्धा होती आणि मला वाटतं की येणाऱ्या दिवसात चित्र बदललेलं दिसेल.
तीन टर्म भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि चौथी वेळ देखील आहे. यावेळेला पुन्हा एकदा चौकार भारतीय जनता पक्षाचा निश्चितपणे लागणार आहे. मागच्या वेळेला आम्ही थम्पिंग मेजॉरिटीने एकशे आठ दीडशेपैकी जागा जनतेने दिल्या होत्या. यावेळेला मागील पाच वर्षामध्ये यापेक्षा जास्त विकास झालेला आहे आणि विकास झालेला असल्यामुळे आणि जनतेशी डायरेक्ट कनेक्ट या शहरामध्ये माननीय नितीन गडकरींचा, माननीय देवेंद्र फडणवीसांचा आणि माननीय बावनकुळेंचा असल्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला एकशे वीस जागांच्या वरती भारतीय जनता पक्षाला यश ही Nagpur ची जनता देईल.